कल्याण न्यायालयात आज अक्षय शिंदे याच्या कुटुंबियांनी चार्जशीटसाठी अर्ज दाखल केला आहे. अक्षय शिंदेचे काका, वकील, आई वडील या सर्वांनी कोर्टात हा अर्ज सादर केला आहे. यावेळी पोलिसांकडून त्याच्या दफनविधीबाबत फोन आला असल्याची माहिती त्याच्या कुटुंबियांनी दिली आहे. दफनविधीसाठी जागेचा शोध सुरू आहे. त्याचबरोबर अक्षय शिंदेच्या कुटुंबियांसह त्याच्या वकिलांसाठी संरक्षणाची मागणी करण्यात आली आहे.
आता आमचं हे नाही ठरलेलं अजून ते जागा कुठे आहे ते. आता ते जागा आम्ही ते देतील ते आम्ही बघू आणि ते त्याच्यानंतर मग जे करायचं ते करणार. आणि आता जे आम्ही मागणी केलेली आहे त्या त्या मागणीसाठी आम्ही इथं आलो होतो आणि आमचे चार्जशीट पण आम्ही केलेले आहे.
चार्जशीटसाठी काय सांगितलं तुम्ही? अर्ज दाखल केला का काय?
रक्षासाठी आम्ही जे आलेलो आता ते आत्मसंरक्षणासाठी आम्ही आलो इथं आज, की आमच्या वकिलांना पण जीवाला धोका आहे आणि त्यांच्या परिवारासाठी पण धोका आहे. आणि या अक्षय अण्णा शिंदे आणि त्यांच्या आईला त्यांना पण धोका आहे, त्यांच्या परिवाराला पण धोका आहे. तिथे संरक्षणासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
प्रक्रिया संदर्भात काय तुमचा पोलिसांसोबत बोलणं झालंय?
अजून झालेला नाहीये. तर आम्ही आता पोलीस तिथं जाऊ स्टेशनला, मग ते बोलवलेत, आम्ही तिथं बघू आणि त्याच्यानंतर काय असेल ते जागा आम्ही बघून त्यांनी तर ठरवू की कुठं काय करायचंय. मग त्याच्यानंतर आम्ही पुढचं हे करू.
काल तुम्ही दाखल केलेला अर्ज पोलीस स्टेशनमध्ये काय नेमकं ते अर्ज होतं आणि कधी तुम्ही जाणार या विषयात पोलिसांशी
आता आम्हाला बोलवलेत, आम्ही चाललो तिकडं. त्याच्या संदर्भात आम्ही ते बोलणार आम्हाला त्या जागासाठी, तर आम्हाला जागा बघण्यासाठी आम्ही जाणार आहोत.
दफनभूमीसाठी जागा मिळत नाही याबाबत न्यायालयाने सांगितले, मात्र काल तसं काही घडले नाही. अक्षय शिंदे यांच्या कुटुंबियांना आज दफनभूमीची जागा बघण्यासाठी पोलिसांनी बदलापूर येथे बोलावले आहे. 2-3 जागांची पाहणी करणार आहेत. किरीट सोमय्यांना ज्या प्रकारे पटकन संरक्षण दिलं जातं, तर मग अक्षय शिंदे यांच्या कुटुंबियांना देखील संरक्षण देण्यात यावं. सोशल मीडियावर अनेक कमेंट येत आहेत, त्यामुळे माझ्या जीविताला धोका आहे म्हणून मला देखील संरक्षण मिळावे अशी मागणी अक्षय शिंदेचे वकील अमित काटरनवरे यांनी केली आहे.
विषय याच्यामध्ये असा आहे की आम्ही मेहरबान न्यायालयामध्ये मी कालच हा विषय मांडला की त्यांना दफनभूमी जी आहे ती जागा भेटत नाहीये आणि त्या विषयावरती सरकारच्या वतीने विनय कोणते कोरेगावकर ना, विनय सरकारी वेणुगावकर, हितेन वेणेगावकर यांनी आपलं स्पष्टीकरण दिलं की आम्ही त्याची केअर करू आणि डीसीपी कोऑर्डिनेट करतील लोकल अथॉरिटी सोबत. संध्याकाळपर्यंत तसं काय घडलं नाही, म्हणून मी डीसीपी जे आहे तिकडचे त्यांच्याशी फोनवर बोललो आणि त्यांना त्यांच्या सांगण्याप्रमाणे कोर्टामध्ये जे सबमिशन झाले त्याबाबत पत्र दिलं असता आज त्यांनी सकाळी बोलवलं त्यांना, पीडितांच्या लोकांना. आता ते जातील तिकडे आणि त्यांना दफनभूमीच्या 2-3 काय स्पॉट सांगितलेले आहेत, त्या स्पॉटच्या अनुषंगाने दफन करण्यात येणार आहे ती पवई.
सर, निर्माण झाला आहे अक्षय
काय त्यांनी संरक्षणाची
केलेली आहे, काय सांगाल?
शिंदे.
ते संरक्षणाची जी काय मागणी आहे त्यांची, सरकारने त्याच्यावरती समानतेच्या अधिकाराच्या अंतर्गत जसा किरीट सोमय्याला पटकन संरक्षण ज्या पद्धतीने दिलं जातं, त्याच पद्धतीने ज्यांच्या गुन्ह्यामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी पत्रव्यवहार वगैरे केलाय, तर किरीट सोमय्याच्या तुलनेत यांना जे आहे जास्त संरक्षणाची गरज आहे आणि यांचं प्रकरण यांच्या जीवितात जास्त धोका, यांच्यावरती अगोदर पण अटॅक झालेले आहेत ते प्रकरण झाल्यानंतर, आणि त्याच्यामुळे यांना संरक्षण गरजेचं आहे.
आणि त्यांनी हे देखील म्हणलेलं आहे की आमच्या वकिलांना देखील संरक्षण मिळालं पाहिजे सर.
हा, बरोबर आहे. मी सोशल मीडियावरती बघतोय, अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की वकिलांच्या मुलीसोबत असं घडायला पाहिजे होतं, म्हणून त्यांना कळलं असतं. अनेक लोक अशा पद्धतीने म्हणतायत आणि सत्ताधाऱ्यांचं हे स्पॉन्सर्ड आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण की मी अजूनपर्यंत ती चार्जशीट काय पाहिलेली नाही, त्याच्या आधीच सरकारने आणि सत्ताधाऱ्यांनी एक बाव उचवला की हा कन्व्हिक्टेड आहे, हा गुन्हेगार आहे. अजून चार्जशीटच कोर्टासमोर आलं नव्हतं, ज्या दिवशी चार्जशीट आलं त्या दिवशी एन्काउंटर झालेलं आहे. तर हे कुणालाच माहिती नाहीये, कोणीच पेपर वाचलेला नाहीये का त्याचा स्पेसिफिक त्याच्यामध्ये रोल काय. तर म्हणून त्याला जरी त्याचा रोल असता, तो जिवंत असता तर ट्रायलमध्ये कळाला असतं की तो खरोखर गुन्हेगार आहे की नाही. पण शॉर्टकट मेथड वापरून त्याला इलिमिनेट केलंय आणि त्या शाळेतले जे मेन आरोपी आहेत ते अजून पोलिसांच्या हाती लागत नाहीत. हे सरकारचं अपयश आहे असं माझं स्पष्ट मत आहे.